मॅडम काम सोडून आल्यात आमच्या.
ही बघा, वंदनाच्या बहिणीची मुलगी गोड आहे.
तुम्ही मोठे आहेत का मी मोठे?
नाही नाही, तुम्हीच मोठे आहेत.
हो का? तुमची जन्मतारीख?
92ची.
घेऊ नाही नाही, असं करायला छान वाटलं आम्हाला.
द्या, घेऊ द्या. हो, मला पण खूप छान, खूप दिवसापासून यायचं होतं ताई.
मला पण.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि कालचा व्हिडिओ टाकला होता की कसं दुसऱ्यांना म्हणजे आम्ही व्हिडिओ काढतो किंवा एक माझी मैत्रीण आहे ती व्हिडिओ काढले म्हणून कसं लोकांच्या पोटात दुखतंय ते. तर त्यावर बऱ्याचशा कमेंट आल्या की मॅडम तुम्ही लक्ष देऊ नका आणि तुमचे व्हिडिओ रेग्युलर टाकत राहा. तर त्याच्यामुळं व्हिडिओ आता रोज येतील. आणि हे माझ्या मैत्रिणीच्या बहिणीच्या मुलीचं लग्न होतं, तर तिथं आम्ही गेलेलो परभणीला. आणि ही मैत्रीण वंदना आणि बाजूची सीमा आणि प्रीती. तर आम्ही चौघीही बॅचमेट आहोत, एकाच भरतीला पोलीस झालेलो. आणि तिच्या म्हणजे बहिणीच्या मुलीचं लग्न होतं, तर तिथं गेलो, त्यांना गिफ्ट वगैरे दिलं. आणि त्याच्यानंतर नवरी पहा किती गोड दिसत होती आणि नवरीचं मेकअप पण छानच झालेलं. आणि तिला बोलून भेटून वगैरे गेलोत, कारण की लग्नाला खूप उशीर होता आणि घरी आर्या शौर्या एकट्याच होत्या. त्याच्यानंतर तिथून निघालोत आणि थेट कॉफी शॉपवर गेलो आणि तिथं पिझ्झा घेतला. आणि खूप दिवसाच्या नंतर सीमा आणि मी भेटलेलो, त्याच्यामुळं मस्त पिझ्झा पार्टी झालेली आमची आणि खळखळून हसलो मैत्रिणीसोबत. आणि परत तिने मला रेल्वे स्टेशनवर आणून सोडलं आणि परत मी परभणी टू सेलूचा प्रवास चालू झाला. आणि वातावरण एवढं म्हणजे हे झालं की उन्हाळा आहे की पावसाळा आहे ते काही कळतच नव्हतं, कारण की आता 3 दिवस झालं आमच्याकडं सारखा पाऊस येतो आहे. म्हणजे कधी ऊन पडतो, कधी पाऊस येतो. आणि म्हणजे 2-3 दिवस झालं तर पाऊसच. आणि हे पहा, रेल्वे स्टेशनला उतरायचं म्हटलं की असा पाऊस चालू झाला खूप की पाहायचं कामच नाही. साहेबांचा पण फोन आला, अरे म्हणे रेल्वे स्टेशनहून म्हणे मी घ्यायला येणार होतो पण पाऊस खूप जोरात आहे. तर मी म्हटलं चालते, म्हटलं तुम्ही येऊ नका, मी ॲटो पकडून येते. आणि मग काय पाऊस चालूच होता, मग म्हटलं दोघं भिजण्यापेक्षा आपण ॲटोने गेलेलं बरं. आणि मग काय सेलूच्या रेल्वे स्टेशनहून ॲटो पकडला आणि घराकडे रवाना.
आणि घरी आल्याच्या नंतर पटपट म्हणजे मुली वाट पाहत होत्या तर स्वयंपाक वगैरे केला. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते आणि उद्या काय केलं ते उद्याचा व्हिडिओ पहा. दुपारची वेळ होती आणि थोडी विश्रांती केल्याच्या नंतर झोपेतून उठले तर पाहते काय, तर पाहू शकता, ही पहा इथं शौर्या हँडवॉश करती. हाय कर शौर्या, अभ्यास केला का?
तुमच्या फोन.
आमच्या फोनमध्येच आहे, बरोबर आहे, मोबाईलच पाहिजे. आणि इकडं बघा, अभ्यासाच्या नावाखाली इकडं अभ्यास आणि ह्या साईडला पहा, इकडे TV चालू आहे. म्हणजे कसं करायचं हो मॅडम? आ हम्म? बोला ना. एका हातात रिमोट आणि एका हातामध्ये पलीकडच्या साईडला पॅड, वही, पेन, ड्रॉइंगचं काय दिसतंय. आणि हे तिकडलं म्हणल्याच्या नंतर हे पहा, इकडल्या साईडला पुस्तक, नोटबुक वगैरे घेऊन बसले. म्हणजे उन्हाळा सगळा असाच जाणार काय की मला तर असंच वाटायले. यांना किती किती समजून सांगा, तुमच्या घरी पण हे असंच चालतंय का? कसं बरं शोरू, काय व्हायलंय सांग बरं.
पाऊच.
बोल इकडे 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 बोल. हा सांग. हं? केस कसे उडायले तर तेल लावलं नाही आज. हं? आंघोळ केली का नाही?
हो.
आ?
हो.
नीट बोल, नीट व्यवस्थित.
येस.
जेवण केलं का? आ? काय काय खाल्लं ते सांग ना अगोदर.
केक.
हं?
चॉकलेट.
हा पहा किती बॅड गर्ल झाली. केक खाल्ला, चॉकलेट खाल्ला, त्याच्यानंतर बिस्किट खाल्लं, हं?
नाही.
पण जेवण नाही केलं. मम्मी ड्युटीहून आल्याच्या नंतर मम्मी सांगितलं होतं का नाही तुला जेवण कर? मम्मी झोपेतून उठली तरी पण तू जेवण केलंस का? आता मम्मीला परत ड्युटीला जायचं तरी पण तू जेवण केलं का?
परत येतं.
परत जायचंय आता.
का?
का म्हणजे आता ड्युटी आहे ना का?
आता गेलतोच ना.
आता गेलते पण आता परत जायचंय.
पप्पा घेऊ शकत नाही?
पप्पाची ड्युटी आहे, पप्पालाच वेळ लागते यायला म्हणे. हं? जेवण करत जाय ग, खूपच वाळली व्हायलीस ग.
अरे किती हे झाली, किती वाळले.
लाजू नको बरं, जाऊ दे, कर जेवण. बरं ठीक आहे बाबा, तू जाड आहेस. नाही बाई, नाही नाही नाही, शोरू खूप नाजूक आहे आमची. ओके इकडे बघ, आता शौर्याचा आमच्या दात पण यायला, आता तुम्ही कोणी कमेंट करू शकणार नाही. हे पहा छोटे छोटे दात यायलेत, यायले का नाही?
या साईड झालं, या साईड चढले, या साईड ना.
त्या साईडनी पण आला आणि ह्या साईडनी पण आलाय, हे ना? आला ना? अगं माय, दात पण यायलेत आमच्या बाळाला. शौर्याला यायले तर दात. आता शौर्या फुल स्माइल करू शकते, बरोबर? हं?
पा, तिकडल्या रूममधून, हॉलमधून इथं आणलं. चल इथं बस, मी तुला जेवायला देते आता. हां, परत मी गेल्याच्या नंतर जेवण करणार नाही. चल ये वरती बस, वरती. हं? हळूच. हं?
पोट भरलेलंच आहे माझं.
पोट भरलेलंच आहे का तुझं? कधी रिकामं असते मा? हां, तुझं तर पोट भरलेलंच असतंय, पण ते ते थोडं पौष्टिक अन्न खा जाव, नाही ती अशी. हं? आणि स्विमिंग क्लास शौर्याचा कुठपर्यंत आलाय? आमची शौर्या खूप छान स्विमिंग करते बरं. तुम्हाला व्हिडिओ पाहायचा आहे शौर्याचा तर उद्या सकाळचा म्हणजे शौर्याला दाखवायचा का त्यांना स्विमिंग क्लास करतानाचा व्हिडिओ केलेला? हां
Swimming class morning routine.
हां, मॉर्निंग रुटीन स्विमिंग क्लासला. ओके, दाखवायचा मग त्यांना.
हा.
ओके, शौर्याचं रुटीन दाखवू आपण. हां.
अरे तिथं.
हां हो, आर्या दिदीचं आणि शौर्याचं रुटीन.
मी ऐश्वर्या, तुम्हाला माहिती असेल.
आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आर्या आणि शौर्याचं रुटीन दाखवणार आहे. ह्या सकाळी उठल्या तेव्हापासून तो झोपेपर्यंत घरामध्ये काय काम करतात, काहीच करत नाही. जेवण करतात, फ्रीजमध्ये काय काय ठेवले ते खातात. नाही नाही, काम करतात आणि क्लासेसला जातात, अभ्यास करतात का नाही करत ते सर्व तुम्हाला मी लाईव्ह दाखवणार आहे. ओके,
लाईव्ह इंस्टाग्रामवर.
यूट्यूबवर. तर पाहायला आवडेल का तुम्हाला शौर्या आणि आर्या काय करतात ते? ह्या ताई आपल्याकडं भेटायला आल्या आणि ह्या कोण आहेत हा प्रश्न पडला असेल तुम्हाला, तर ह्या आहेत आपले रेग्युलर व्हिडिओ पाहणाऱ्या यूट्यूबच्या म्हणजे यूट्यूबर, आपली यूट्यूब फॅमिली. तर त्यांनी म्हणजे खूप म्हणजे त्यांना आमची जोडी पण आवडती, व्हिडिओ आवडतेत आणि खूप दिवसाच्या नंतर त्यांना यायची इच्छा होती आणि घरी आल्या तर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा घेऊन आलेल्या आणि नको म्हटलं तरी नाही म्हणे ताई माझ्याकडून काहीतरी गिफ्ट पाहिजे. आणि त्याच्यानंतर त्यांनी ही सुंदर अशी फ्रेम दिलेली आणि thank you ताई, खूप छान म्हणजे फ्रेम तर आवडली आणि तुमचा स्वभाव पण खूप आवडला आम्हाला. त्याच्यानंतर ताईला चहा पाणी वगैरे झालं आणि लगेचच ताई निघणार होत्या, तर आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांचा आदर सत्कार केलाच पाहिजे. तर सुंदर अशी साडी देऊन फुल न फुलाची पाकळी त्यांचा सत्कार वगैरे केलेला आणि खरंच त्यांचा स्वभाव पण खूप आवडला आणि त्यांनी मला प्रत्यक्षात पाहिलं म्हणून त्या पण खूप आनंदी झाल्या आणि मी पण. त्या म्हणत होत्या तुम्ही मोठ्या आहेत, दर्शन घेऊ द्या. मी म्हटलं नाही, असंच गळ्याला आपण गळा भेट घेऊया. आणि त्याच्यानंतर सकाळी पहा यांची स्विमिंग लेकरांची.
झाकण छोटासा. हाँ, राइट, गुड. आ जाओ, आ जाओ, राइट, शाबाश.
शिकली शिकली आर्या, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
कम ऑन, कम ऑन, फास्ट.
हा,
मुंह खोलो, सांस लो, छोड़ दो सांस, कम ऑन. गुड.
व्हेरी गुड. हा, चला चला चला, पूर्ण राऊंड झाला पाहिजे, फास्ट.
फास्ट मारो थोड़ा.
हा,
मुंह खोलो, सांस लो, छोड़ दो सांस. Good, yes,
very good, very good. Sir जसं सांगतील तसं करायचं बेटा.
शाबाश. समझा? आराम से करने का, लेकिन राउंड मारने के, राउंड नहीं मारते हो, अंडरग्राउंड करना है, बैक स्ट्रोक मारना है, ये कुछ नहीं चलेगा. पहले स्विमिंग सीखो, ठीक है?
हा स्विमिंग क्लास मुळे पैसे नाही फायदा.
बरोबर.
चला चला
चला वापस, चला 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 आर्या सर, कम ऑन.
गाईज, बघू शकता तुम्ही. हा, आर्याला पण आता पोहता येतंय. हा, आर्याने डेअरिंग केलेली आहे. Fast fast Arya. आणि शौर्या तर एक नंबर पोहता यायले, त्यात काही शंका नाही. ए आगाऊपणा, त्या दोरीहून पोहती का तू? हा.
चला आता शौर्या, तुझी बारी आहे.
चला,
आर्या जाऊन आली, चल.
मी जाऊन असते अगोदर.
नाही, अजून एक, चल, एक एक राऊंड मारून यायचं बघ, ती कम्प्लीट राऊंड करून आली. चल ये लवकर.
पण मी पण कंप्लीट काम करून आली.
चल, नाही, तुझी बारी, चला. 3, 2, 1, गो, स्टार्ट. चलो आराम, चलो. तुमच्या फुटू द्यायची नाही.
माझे हात पाय
नाही, चल, काय नाही, चल, काय नाही, चल.
नाही.
ते.
काय झालं? मी काल म्हणलं होतं आर्या शौर्याचं रुटीन दाखवते. सकाळी स्विमिंग क्लासहून आल्या, आता 12 वाजायले. तर हे पहा, जेवण केलं. काय खाल्लं मग?
पनीरची भाजी.
नीट.
पनीरची भाजी.
अजून तू काय खाल्लं दीदी?
पोळी.
पनीरची भाजी, पोळी, दोन चिप्स.
अजून 2 चिप्स का 2 चिप्सचे पुढे?
दोन चिप्स पुढे.
दोन चिप्स पडले.
ते विसरून गेलती का? आणि सकाळी 10 वाजल्यापासून TV पाहत्यात, आता 12 वाजले तर. आता बस झालं, आता थोडा अभ्यास करा. हा
म्हणून शौर्यानेच बघितलं, मला बघू दिला नाही.
काय?
मला दे म्हणून रिमोट. मी घेतला आता तिच्या हातातून.
हां, किती वेळ पाहायचं आहे आता तुम्हाला?
मी काही नाही, माझे शॉर्ट व्हिडिओ बघते मी, नंतर मग ठेवून देते.
किती वेळ पाहायचं पिल्लू? हा, मराठीत सांगितलेलं कळते का? बंद करतात का टीव्ही आणि घेतात का पुस्तक आता जरा?
करायला शौर्य.
पुस्तक घ्यायला मी येऊ का तिथं? हं? म्हणल्याच्या नंतर निघाल्या पहा पुस्तकं घ्यायला. हे कोणीकडे पळाले?
मम्मा, अर्धा मग रात्री झाला, अर्ध राहिलं.
अर्धा राहिला तर अर्धा करा ना मग आता. हं? चित्र काढत बसू नका मॅडम, अभ्यास करा, एखादं पुस्तक वाचा.
बरं.
हं? नुसत्या ड्रॉइंग काढा, चित्र काढा. डोक्याला ताप येतं ह्या पोरी म्हणजे. हायता का? बोला ना आता. कधी कधी एवढ्या छान वागतात, एवढा मस्त अभ्यास करतात, यांचं यांचं हे करतात. आज तर
मम्मा, ही ड्रॉइंग कशी आहे पण?
हं? तुझ्यासारखीच आहे. करा फास्ट फास्ट अभ्यास. कधी कधी दोन्ही पण मुली इतक्या म्हणजे मम्मीला मदत करायची म्हणून काम करू लागतात. हे पहा, शौर्याने रुमाल वाळू घातला आणि आर्या दिदी पण भांडे वगैरे लावते, कारण की उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत, तर मम्मीची मदत करायला त्यांना आवडतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आर्या शौर्याची swimming कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच जाऊन सबस्क्राईब करा. Bye bye.